महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क आयोजित मॅथ्स एक्झिबिशनमध्ये मी साईप्रसाद सुभाष खैरनार आणि माझ्या मॉडेलचे नाव आहे इमेजेस इन मिरर. या मॉडेलच्या साहाय्याने मी नंबर ऑफ इमेजेसचा फॉर्म्युला बनवला आहे, तो प्रूफ करून दाखवणार आहे. तर नंबर ऑफ इमेजेसचा फॉर्म्युला आहे three sixty upon theta minus one. Theta म्हणजे दोन मिररमधला अँगल. तर आपल्याकडे हा प्लायवूडचा सर्कल आहे आणि ह्याच्यात ट्वेल्व सेक्टर्स आहे. प्रत्येक सेक्टर थर्टी डिग्रीचा अँगल फॉर्म करतो, म्हणून twelve into thirty is equal to three sixty डिग्रीचा हा सर्कल आहे. हे दोन मिरर्स आहे आणि हा ह्या दोघांमधला अँगल आहे. तर आपल्याकडे फॉर्म्युला आहे number of images is equal to three sixty upon theta minus one. तर आता आपण theta is equal to ninety degree घेऊ, म्हणजेच आपल्याला ह्या सर्कलमधील तीन सेक्टर घ्यायचे आहे, म्हणजेच thirty into three is equal to ninety degree. तर हा नाईन्टी डिग्रीचा अँगल तयार झालेला आहे आणि आता आपण एक ऑब्जेक्ट ठेवू. तर सर्वात पहिले आपण फॉर्म्युलेच्या मदतीने किती इमेजेस तयार होतील हे बघू. तर थ्री सिक्स्टी अपॉन थिटा, थिटाची व्हॅल्यू आहे ninety degree. Three sixty upon ninety minus one, three sixty upon ninety four, four minus one three, म्हणजेच तीन इमेजेस तयार व्हायला पाहिजे. तर आपण इकडे बघू शकतो थ्री इमेजेस तयार झालेले आहे, वन, टू आणि थ्री. तर आता आपण अँगल वन ट्वेंटी डिग्रीचा घेऊ. तर आता थिटाची व्हॅल्यू वन ट्वेंटी डिग्री, तर आपण आता three sixty degree upon one twenty म्हणजेच One twenty. Three sixty upon one twenty three आणि थ्री मायनस वन टू, म्हणजेच दोन इमेजेस तयार होणार. आणि आपण इकडे बघू शकतो दोन इमेजेस तयार झालेल्या आहेत. आता आपण सिक्स्टी डिग्रीचा अँगल घेऊ. सिक्स्टी डिग्रीचा अँगल म्हणजेच टू इंटू थर्टी सिक्स्टी, म्हणजेच आपल्याला दोन सेक्टर घ्यायचे आहेत. हे दोन सेक्टर आणि आता आपण ऑब्जेक्ट ठेवलेला आहे. तर आता आपण फॉर्म्युलेच्या मदतीने किती इमेजेस तयार होतील ते पाहू. तर थिटाची व्हॅल्यू सिक्स्टी डिग्री आहे म्हणून three sixty upon sixty is equal to six आणि सिक्स मायनस वन फाय. तर इकडे फाईव्ह इमेज तयार झालेला आहे, one two three four five हे आपण बघू शकतो. तर अशा प्रकारे आपण ह्या मॉडेलच्या साहाय्याने नंबर ऑफ इमेजेस काढू शकतो आणि त्याचा फॉर्म्युला आहे three sixty upon theta minus one. आपण कोणताही अँगल घेऊन थर्टीच्या मल्टिपलमध्ये असणारा कोणताही अँगलचे अँगलनी तयार होणारे इमेज आपण या फॉर्म्युल्याने काढू शकतो. तर ह्या मॉडेलच्या साहाय्याने आपण डायरेक्ट व्हेरिएशन आणि इन्व्हर्स व्हेरिएशन सुद्धा प्रूव्ह करू शकतो. तर सर्वात पहिले direct variation. Direct direct variation म्हणजेच एक एक क्वांटिटी जेव्हा इन्क्रीज होते दुसरी सुद्धा इन्क्रीज होते, म्हणजेच X and Y are said to be directly proportional when X increases then Y also increases. तर आता हे आपण प्रूव्ह करू. आता आपण नाईन्टी डिग्रीचा अँगल घेतला आहे आणि जेव्हा आपण ऑब्जेक्ट ठेवू तेव्हा तीन इमेजेस तयार होतील. आपण हे मागे बघितलंच. आपण जर ऑब्जेक्ट वाढवले तर इमेजेस सुद्धा वाढणार. आपण दोन इमेजेस ठेवले तर इमेज दोन ऑब्जेक्ट ठेवले तर इमेजेसची संख्या पण वाढली. तसंच अजून एक ऑब्जेक्ट वाढवला तर इमेजेसची संख्या सुद्धा वाढली. आपण जर इमे ऑब्जेक्ट कमी केले तर इमेजेसची संख्या सुद्धा कमी होणार. तर अशा प्रकारे डायरेक्ट व्हेरी डायरेक्टली प्रपोर्शनल म्हणजेच जेव्हा एक क्वांटिटी वाढते तेव्हा दुसरी सुद्धा वाढणार. आता इन्व्हर्सली प्रपोर्शनल, इन्व्हर्स व्हेरिएशन म्हणजे जेव्हा एक क्वांटिटी वाढते दुसरी डिक्रीज होते, म्हणजेच X and Y are said to be inversely proportional when X increases then Y decreases. आता आपण ह्याचं एक्झाम्पल बघू. आपण एक ऑब्जेक्ट ठेवलंय आणि त्याचे इमेजेस तयार झालेले आहेत. जर आपण अँगल कमी केला तर त्याचे इमेजेस वाढतील, तुम्ही बघू शकता.
आपला अँगल आधी नाईन्टी डिग्री होता, आपण कमी केले तर त्याची इमेजेस वाढायला लागली. आता आपण अँगल वाढवला तर त्याची इमेजेस कमी व्हायला लागली. म्हणजेच जेव्हा एक क्वांटिटी इन्क्रीज होते तेव्हा दुसरी डिक्रीज होते. म्हणजे अँगल कमी होत गेला तर इमेजेस वाढत गेली, यालाच इन्व्हर्सली प्रोपोर्शनल असे म्हणतात. तर अशा प्रकारे ह्या मॉडेलच्या साहाय्याने आपण नंबर ऑफ इमेजेसचा फॉर्म्युला प्रूव्ह करू शकलो आणि इन्व्हर्स आणि डायरेक्ट व्हेरिएशनचा डायरेक्ट व्हेरिएशनचे सुद्धा प्रूफ देऊ शकलो. Thank you.
आता पुन्हा पुन्हा दाखव. हं, हं. आरशा हं. कर ना कमी जास्त. हं. हं. आता नंबर बस बस असतात. हं. एकदम करेक्ट.
तर अशा प्रकारे नंबर ऑफ इमेजेसचा फॉर्म्युला आहे three sixty upon theta minus one, हा आपण ह्या मॉडेलच्या साहाय्याने प्रूव्ह केला आहे. धन्यवाद.